चमचमीत अशी बॉईल अंडा भुर्जी बनवते आज मी. तर त्यासाठी साहित्य बघूयात. चार अंडी मी शिजवून घेतलेली आहेत. आता ही शिजवलेली अंडी अशी छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता मसाला भाजून घेऊया. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घातलेला आहे. आता दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती कांदा चांगला नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे याप्रमाणे. आता टाकते मी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट टाकून अर्धासा मिनिटभर परतून घ्यायचा आहे, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाही. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा कट करून घातलेला आहे यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून बाकीचे मसाले घालायचे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, पाव चमचा हळदी पावडर, चवीनुसार तिखट एक चमचा तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि दोन मिनटं झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता जे आपण अंडं शिजवून घेतलेली होती ती यामध्ये घालायची आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत याप्रमाणे, म्हणजे मसाला सर्व अंड्यांना लागला जातो. आता यामध्ये मी घालते अगदी थोडंसं पाणी, छोटी वाटी मी पाणी घातलेलं आहे यामध्ये, म्हणजे भुर्जी थोडीशी ओलसर होते आणि खायलाही टेस्टी लागते. आता मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनटानंतर दाखवते बघा. तर बॉईल अंडा भुर्जी इथं तयार झालेली आहे. तर यावर टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. तर चमचमीत अशी बॉईल अंडा भुर्जी आपली तयार झालेली आहे. तर ही भुर्जी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा अगदी पावासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि झटकीपट कमीत कमी वेळात ही टेस्टी रेसिपी तयार होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.